पुढील वाक्याचा प्रयोग सांगा. पारिजातकाची योजना करणारा कवी खरोखरच कल्पक असला पाहिजे. कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, संकीर्ण प्रयोग. मित्रांनो लक्ष द्या, प्रयोग ओळखताना मी नेहमी सांगतो की आधी वाक्यातील कर्ता आणि कर्म ओळखायचं. कर्ता आणि कर्म कोणत्या विभक्तीत आहेत यावरून आपल्याला प्रयोग ओळखता येतो. ठीक, बघा, कल्पक असला पाहिजे. असणारा कोण? कवी. कवी कर्ता आहे. कवी कोण आहे? कर्ता, आणि कर्ता प्रथमा विभक्तीत आहे. विषय संपला. कर्ता प्रथमा विभक्तीत आहे म्हणजे कर्तरी प्रयोगच होणार आहे, दुसरा कुठला प्रयोग होतच नाही. कारण कर्मणी प्रयोगातही कर्ता प्रथमा विभक्तीत नसतो आणि भावे प्रयोगातही कर्ता प्रथमा विभक्तीत नसतो. म्हणजे हा कर्तरी प्रयोग आहे, फिक्स झालं. ठीक आहे. वाक्यामध्ये कर्म आहे का? तर नाही, असला पाहिजे. परमनंट अकर्मक क्रियापद आहे आणि म्हणून कर्तरी प्रयोग. आणि आणखी डिटेल जर तुम्हाला म्हणायचं असेल तर अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. Okay, yes.